नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं assalmarathirasoi या चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी झटपट बनणारे उपवासाचे gulab jamun. जर तुम्हाला उपवासामध्ये काही गोड खावंसं वाटलं तरी रेसिपी उत्तम आहे, अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर gulab jamun बनवण्यासाठी आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे रताळे. तर इथे मी दोन उकडलेले रताळे घेतलेले आहे, त्याची छान साल काढून घेतलेली आहे आणि त्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. अगदी असं छान स्मूथली मॅश झालेलं पाहिजे, असं मॅश करायचं आहे. बघा अशा प्रकारे छान मॅश करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे. मिल्क पावडर लागेल तसं घालायचं आहे. आता मी इथे सध्या तीन चम्मच घालते आहे. आता लागेल तर मग आपल्याला एक्स्ट्रा ॲड करायचं आहे. बघा अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे पीठ. मला इथे पाच ते सहा चम्मच मिल्क पावडर लागलेला आहे. आता इथे मी तूप लावून छान मिक्सचर हे तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला असंच पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता मधल्या वेळेला आपण गुलाबजामुनचा पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी पण घेऊ शकता. मला थोडं कमी गोड हवं होतं म्हणून मी एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला हा जो पाक आहे एकदम घट्ट पण नको, ब थोडासा चिकटसा पाक हवा, एकदम घट्ट पण नको एकतारी वगैरे. तर आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे मंद आचेवर. आणि साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला याला तीन ते चार मिनिट उकडू द्यायचं आहे. आपण इथे पाक थोडा चेक करून घेऊया. तर थोडा हाताला जर चिकटही लागलं तरी हा पाक तयार होतो. एकदम आपल्याला एकतारी तयार करायचा नाही. बघा अशा प्रकारे चिकट झाला की झाला पाक तयार. तर आपल्याला आता गॅस बंद करायची आहे आणि इथे एक चम्मच वेलची पूड घालायचं आहे. तर झाला तर आपला गुलाबजामुनचा पाक तयार. आता आपल्याला हाताला तूप लावून गुलाबजामुनचं जे मिक्सचर होतं त्याचे छान गोळे करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूपमध्ये हे तुम्हाला गोळे तळून घ्यायचे आहे. मी इथे तेल घेतलेलं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
आणि अगदी हलक्याशा कोमट पाकामध्ये आपल्याला याला टाकायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि फक्त दहा ते पाच ते दहा मिनिट आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर आपले छान gulab jamun तयार होतात, त्याला जास्त वेळ लागत नाही. तर झाले तर अशा प्रकारे आपले gulab jamun तयार. तर आता नवरात्रीचे उपवास चालू आहे आणि भरपूर लोकांना मिठाचं किंवा तिखट चालत नाही, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट पर्याय आहे. आणि इतरही उपवासाला आपण हे खाऊ शकतो, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असे तयार होतात. फक्त तीन साहित्यामध्ये आपले हे gulab jamun तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली तर. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.